इचलकरंजीत चार पान टपरींवरती गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई, माव्याच्या 202 पुड्या जप्त. सुगंधी तंबाखू, सुपारी व विविध पत्त्यांच्या मिश्रणातून मावा बनवून आणि सुरक्षतेबाबत वैधानिक इशारा न लिहिता बेकायदेशीररित्या विक्री प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं इचलकरंजीतील चार ठिकाणी पान शॉपवर छापे मारले. या कारवाईत निखिल दत्तात्रय रसाळ वय 24 राहणार जवाहरनगर, आझिम युनुस मुल्ला वय 27, तोहिर हुसेन बादशाह मुजावर वय 26 दोघे राहणार विक्रमनगर व तौफिक शब्बीर हुक्किरे वय 34 राहणार टाकवडे बेस या चौघांना ताब्यात घेतलं. या कारवाईत 6060 रुपयांचा 202 माव्यांच्या पुड्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सर्वांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की जवाहरनगर परिसरात राहणाऱ्या निखिल रसाळ यांची सुंदरबाग परिसरात स्पेअर पानशॉप नामक पानटपरी आहे. तर जुना सांगली नाका परिसरात तौफिक हुक्केरे यांच्या तौफिक पानशॉप, विक्रमनगर बालाजी चौकात ताहिर हुसेन मुजावर यांचे बरकातहून पानशॉप व अझीम मुल्ला यांचे पानविला पानशॉप आहे. या ठिकाणी बंदी असलेला सुगंधी तंबाखू, सुपारी व विविध पत्त्याचे मिश्रण करून मावा बनवला जातो. त्यावर कोणतेही लेबल न लावता तसेच सुरक्षेबाबत कोणताही वैज्ञानिक इशारा न लिहिता त्याची विक्री केली जात असल्याचं आढळून आलं. प्राप्त माहितीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं या चारही पानशॉपवर सोमवारी रात्री छापे मारले. त्यामध्ये चारही ठिकाणी मिळून 202 माव्याच्या पुड्या, त्याची किंमत 6060 इतकी आहे, जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप पाटील, अमर कदम, राम पाटील यांनी फिर्याद दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.